भोकरदन तालुक्यातील धावडा येथील माजी सरपंच तथा प्रतिष्ठित शेतकरी बेलाप्पा पिसोळे यांचे गट नंबर अडतीस मध्ये भाजीपाल्याचे भरघोस उत्पादन. बातमी. भोकरदन तालुक्यातील धावडा येथील माजी सरपंच आणि प्रतिष्ठित शेतकरी बेलाप्पा पिसोळे यांनी आपल्या गट नंबर चौतीस मधील शेतीत पेन्सिलवाल गोबी आणि मधु मक्का या पिकांचे उत्कृष्ट उत्पन्न घेऊन परिसरातील शेतकऱ्यांसमोर आदर्श निर्माण केला आहे.
रंगनाथ भाऊ.
बेलाप्पा पिसोळे यांच्या शेतातून प्रत्येक हप्त्याला सुमारे चाळीस ते पचास हजार रुपये किमतीचा माल बाजारात जात आहे, ज्यामुळे त्यांच्या शेतीला चांगला आर्थिक आधार मिळत आहे. विशेष म्हणजे त्यांनी घेतलेल्या भाजीपाला पिकांना सध्या बाजारपेठेत मागणी जास्त असून भावही समाधानकारक मिळत आहेत. सध्या बाजारात गोबीला ठोक दर पैतीस ते चाळीस रुपये प्रति किलो इतका चांगला दर मिळत आहे. त्यामुळे त्यांच्या शेतातील गोबी पीक हे उत्पन्नाचे प्रमुख साधन ठरत आहे. पेन्सिलवाल आणि मधु मक्का या पिकांना देखील बाजारपेठेत स्थिर मागणी असल्याने एकूणच त्यांच्या शेतीला चांगले उत्पन्न मिळत आहे. बेलाप्पा पिसोळे यांचे भाजीपाल्यावरील हे नियोजनबद्ध शेती पद्धतीचे यश पाहून अनेक तरुण शेतकरी प्रेरित होत आहेत. योग्य जमिनीची मशागत, पिकांचे वेळीच व्यवस्थापन, योग्य पाणी व्यवस्थापन आणि बाजारपेठेची अचूक पाहणी केल्यास शेतीत मोठे उत्पन्न घेता येते, याचा आदर्श पिसोळे यांनी घालून दिला आहे.
किती लागवड करेल तुम्ही गोबीची?
Shaha News Marathi साठी प्रतिनिधी राजू शहा, भोकरदन, जालना.
ही गोबीची लागवड आम्ही सोळा हजार फूट करेल.
अच्छा, किती क्षेत्रात लागेल आहे?
एक एकर क्षेत्र आहे.
अच्छा, काय चालू आहे भाव सध्या गोबीला?
आता सध्या चालू आहे तीस किंवा पस्तीस रुपये भावाने विकू राहिली.
ठोक का?
हा, ठोकमध्ये.
अच्छा अच्छा अच्छा.
हा, पस्तीस चाळीसपर्यंत भाव भेटतो आहे.
अच्छा.
हा, त्या पद्धतीने आम्ही चांगलं त्याचं फवारणी, खत वगैरे चांगलं केलेलं आहे.
अच्छा.
हा.
कोणा क्षेत्र करेल तुम्ही?
हे आम्ही बेलाप्पा माजी सरपंच
बेलाप्पा जनार्दन पिसोळ.
बेलाप्पा जगन्नाथ पिसोळे.
जनार्दन.
अच्छा.
हा, यांचं क्षेत्र.
धावड्याचे माजी सरपंच.